कारली खाणे हे लहान आणि मोठे सर्वांसाठी अतिशय पौष्टिक असतं, पण कारली कडू असल्यामुळे लहान मुलेच काय मोठे सुद्धा कारली खायला नाक मुरडतात. पण आज आपण karlyachi bhaji एका वेगळ्या पद्धतीने बनवत आहे, ज्यामुळे ही karlyachi bhaji अतिशय स्वादिष्ट बनते आणि झटपट बनवून तयार होते. तर karlyachi bhaji बनवण्यासाठी मी इथे एक पाव कारली घेतलेली आहे. तर कारली दोन प्रकारामध्ये येतात, एक हिरव्या रंगाची येतात जी आता मी वापरते आहे आणि एक पांढरी कारली सुद्धा येतात. पण पांढरी कारली ना फार जास्त कडवट असतात आणि जाड कवरची जी कारली येतात ना ती वापरू नका, ती सुद्धा खूप कडू असतात आणि जी कोवळी कारली असतात ना ती सुद्धा कडू असतात. तर थोडी मोठी झालेली कारली असतात ना तीच वापरायची, ती थोडी कमी कडू असतात. तर या पद्धतीने मी याला गोल गोल आकारामध्ये चिरून घेतलेलं आहे. तुम्हाला जर याला चौकोनी आकारामध्ये चिरायचं असेल तर तसंही तुम्ही चिरू शकता. आता कारल्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या तुम्ही काढून घेऊ शकता. जर खूप कडक असतील तर काढा, जर जास्त कडक नसतील तर नाही काढले तरीही चालेल. माझ्या घरी जेव्हा भाजी बनवल्या जाते तेव्हा घरी सर्वांना कारल्याच्या बिया फार आवडतात, त्यामुळे मी बरेचदा नाही काढत, पण खूप कडक असतील तर काढून घेतल्या तरीही चालतील. तर बघू शकता मी इथे बिया काढून घेतलेल्या आहे. आता ही चिरलेली कारली मी एका परडीमध्ये काढून घेते आहे. याच पद्धतीने बाकी उरलेली कारली सुद्धा मी चिरून घेतलेली आहे. तर कारली ना कडू असल्यामुळे आपण यामध्ये मीठ घालणार आहोत, ज्यामुळे कारल्यामधला कडवटपणा थोडा निघून जाईल आणि सोबतच अर्ध लिंबू पिळणार आहोत. तर लिंबू पिळल्यामुळे सुद्धा कारल्यातला कडवटपणा कमी होतो. आता लिंबू आणि मीठ लावून आपण काही वेळासाठी कारल्यांना बाजूला ठेवूया. तर मी इथे पंधरा ते वीस मिनिटांसाठी कारल्यांना बाजूला असं सोडून देते आहे, तेव्हापर्यंत मी बाकीची तयारी करून घेते आहे. तर कारल्यामध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घालायचं. तर कांदा घातल्यामुळे काय होतं, कारल्याला एक गोडवटपणा सुद्धा येतो आणि कारल्यामधला कडूपणा सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तर इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे मी चिरून घेते आहे. तर कांदा इथे चिरून झालेला आहे. आता आपण लसण कुटून घेऊया. तर कारल्यामध्ये आल्याचा चव मला नाही आवडत, पण तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही नक्की घाला. सोबतच कोथिंबीर घालते आहे. तर आलं आणि लसणही वापरता येईल किंवा फक्त लसण जर जाडसर कुटून घातला तर कारल्याच्या भाजीला चव फार छान येते. आता इथे कारली बघू शकता ओलसर पण आलेलं आहे. यातलं जे कडवट पाणी आहे ते आपण स्वच्छ धुवून काढून घेऊया. तर एक ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ कारली धुवून घ्यायची. तर मिठाबरोबरच कारल्यामधला जो कडवटपणा असतो तो सुद्धा निघून जातो. आता एका बाउलमध्ये आपण ही सर्व कारली काढून घेऊया. यामध्येच आपण सर्व मसाला घालणार आहोत. तर ही अगदी सोपी आणि शॉर्टकट मेथड आहे, यामुळे karlyachi bhaji झटपट तयार होते आणि अतिशय स्वादिष्ट बनते. तर यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे, सोबतच अर्धा चमचा हळद, किचन किंग मसाला घातलेला आहे, थोडा चाट मसाला घातलेला आहे, काळं मीठ घालायचं आणि साधं मीठ घातलेलं आहे. तर मीठ यावेळी अगदी थोडं घालायचं आहे, कारण आपण कारल्यांना ऑलरेडी मीठ लावलेलं होतं. सोबतच दोन मोठे चमचे मी इथं बेसन घातलेलं आहे.
तर बेसन घालून तुम्ही याआधी कारली बनवली आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. जर बनवली नसेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा, अतिशय स्वादिष्ट बनतात आणि कुरकुरीतसुद्धा बनतात. बेसन भाजल्यामुळे एक बेसनचा खमंग स्वाद या भाजीला लागतो. तर नक्की तुम्ही बेसन घालून एकदा या पद्धतीने कारली बनवून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. तर सर्व मसाल्यांनी बेसन व्यवस्थित आपल्याला कारल्यांना लावून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी करूया. तर यासाठी या कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेते आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं घालायचं आहे. तर छान कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं, म्हणजे फोडणी छान बसतं. तर यामध्ये मी मोहरी घातलेली आहे, एक चमचा जिरे घातलेला आहे. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडू द्यायचं. आता यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे. माझी आजी ही karlyachi bhaji नेहमी लोखंडाच्या कढईमध्ये किंवा लोखंडाच्या तव्यावरच बनवायची आणि आजपर्यंत मी त्या कारल्याच्या भाजीची चव विसरलेलीच नाही आहे. खूप चविष्ट बनायची, कमी जिन्नस घालून सुद्धा अतिशय स्वादिष्ट भाजी बनायची. तर तिचं म्हणणं असं होतं की karlyachi bhaji जर आपण लोखंडाच्या कढईमध्ये किंवा लोखंडाच्या तव्यावर बनवली तर नैसर्गिकरित्या आपल्या शरीराला लोह मिळतं, त्यामुळे हिमोग्लोबिनची कमी होत नाही. तर त्याचबरोबर कारल्याच्या भाजीमध्ये कांदा भरपूर प्रमाणात ती घालायची आणि तिचं म्हणण्यानुसार की कारली ही पित्त जास्त वाढवतात आणि कांदा हा थंड असतो, त्यामुळे पित्त कमी करण्याचं काम करतं. म्हणून कारल्याच्या भाजीमध्ये केव्हाही कांदा जास्त घालायचा, त्यामुळे बऱ्याच जणांना karlyachi bhaji खाल्ल्यामुळे जी ॲसिडिटी होते ना ती होणार नाही. तर असो इथे आपण कांदा परतून घेतल्यानंतर जे लसूण कुटून घेतलेलं होतं ते लसूणसुद्धा परतून घेतलेलं आहे आणि यानंतर मसाला लावून जी कारली आपण बाजूला ठेवलेली होती ती सुद्धा कांद्याबरोबर परतून घेतलेली आहे. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं कारली ही ॲसिडिटी वाढवणारी असतात, तर यामध्ये धनेपूड नक्की घालायचं. भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा मी घातलेला आहे, यामुळे भाजीला चवही छान येते आणि कारली खाल्ल्यामुळे तुमची ॲसिडिटी वाढणार नाही. एकदा व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला कारली शिजवायची आहे. तर लक्षात ठेवायचं, जाड बुडाची कढई वापरायची, कारण यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे तर कढईला चिकटू शकतं आणि मध्ये मध्ये परतत राहायचं आहे, नाहीतर भाजी ही लवकर तळाशी लागून जळून जाऊ शकते. तर इथे तुम्ही बघू शकत असाल कढईला बरंचसं बेसन चिकटलेलं होतं, जे मी सराठ्याने खरडून खरडून काढून घेतलेलं आहे. तर हीच प्रोसेस तुम्हाला सुद्धा करायची आहे, मध्ये मध्ये परतत राहून ही भाजी शिजवायची आहे. जर बेसन असं चिकटून राहून काळपट झालं तर भाजीला सुद्धा कडू चव येईल. आता यामध्ये मी गूळ घालते आहे, तर गूळ हा कारल्याच्या भाजीमध्ये नक्की घालायला पाहिजे, कारण जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं कारली ही पित्त वाढवतात, तर जो गूळ असतो ना तो ॲसिडिटी कमी करणारा असतो, त्यामुळे कारल्याच्या भाजीला चवही फार छान येते, नक्की घाला. सोबतच चवीसाठी मी इथे शेंगदाण्याचा जाडसर कूट घातलेला आहे. तर कूट घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, जळून गेला तर भाजीची चव कडवट येईल. तर जाडसर कूट करायचा, भाजीला चव फार छान येते. बघू शकता इथे karlyachi bhaji तयार झालेली आहे. जर तुम्ही ही भाजी लोखंडाच्या कढईमध्ये किंवा तव्यावर बनवत असाल तर लिंबू तुम्हाला कढईमध्ये पिळायचं नाही आहे, म्हणजे लोखंडाच्या कढईमध्ये किंवा तव्यावर पिळायचं नाही आहे. भाजी दुसऱ्या एका स्टीलच्या पातेल्यामध्ये काढायची आणि नंतर लिंबू पिळायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर लिंबू पिळायचा आहे.
कारण काय असतं की लिंबू हे ॲसिडिक असतं आणि लोखंडाच्या कढईमध्ये जर तुम्ही लिंबू पिळलं तर कढईच्या लोहासोबत रिॲक्शन होऊन भाजी काळपट होते आणि भाजीची चवही बदलते. त्यापेक्षा आपल्याला ही भाजी दुसऱ्या कढईमध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे स्टीलच्या पातेल्यामध्ये काढायची आणि नंतर वरून लिंबू पिळायचा आहे. तसंही शरीरामध्ये आयर्न ॲब्झॉर्ब करण्यासाठी व्हिटॅमिन सीची आवश्यकता असते. तर तुम्ही आयर्नच्या कढईमध्ये जर ही भाजी बनवून लिंबू पिळलं ना तर ही भाजी अतिशय पौष्टिक बनेल. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही कारल्याच्या भाजीची रेसिपी आणि या ज्या साध्या सोप्या टिप्स ट्रिक्स मी तुम्हाला सांगितल्या त्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. आवडले असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.